सोलापूर पुणे महामार्गावर जम्पिंग रोड झालेला आहे. तसेच रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे वाहन चालकांना याचा नाहक त्रास होत असून अपघात होण्याची शक्यता अधिक आहे. तसेच रस्त्याच्या कडेला जमलेल्या धूळ आणि घाण कचऱ्यामुळे एखादे मोठे वाहन गेल्यावर धूळ आणि घाण कचरा वाऱ्याने उडाल्याने तेथून ये जा करणाऱ्या नागरिकांना त्याचा नाहक त्रास होत आहे. तसेच नॅशनल हायवेवर जेवढे उड्डाणपूल बांधलेले आहेत त्या उड्डाणपुलामध्ये जो गॅप आहे तेथे लोखंडी चाळी बसवण्यात यावी. तसेच रस्त्यावरील बंद पडलेले स्ट्रीट लाईट दुरुस्त करण्याची मागणी जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील यांनी राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाला एका निवेदनाद्वारे केली आहे. या सर्व मागण्या महिना अखेरपर्यंत पूर्ण नाही झाल्यास दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी सावळेश्वर टोलनाका येथे वसुली बंद आंदोलन करणार असल्याचा इशारा जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिला आहे.
नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, जनशक्ती पक्षाचा जिल्हा उपाध्यक्ष बोलतोय. आज मी राष्ट्रीय महामार्ग कार्यालय सोलापूर येथे निवेदन देण्यासाठी आलो होतो, परंतु तिथं जे टपाल घेतात त्यांनी सांगितलं आज अधिकारी कुठलेच उपलब्ध नाहीत. परंतु सोलापूर पुणे पासष्ट नंबर नॅशनल हायवे आहे, हा मोहोळपासून ते शेटफळपर्यंत पूर्ण रोड जम्पिंग झालेला आहे आणि मोठमोठे खड्डेसुद्धा त्या रोडला आहेत. त्यामुळं वारंवार सारखे अपघात होतात. अपघात झाल्यानंतर निष्कारण त्रास याचा पोलिसाला होतो माझ्या. तरी जम्पिंग रोडचे काम तात्काळ सुरू करावे करावे काम करावे, खड्डे बुजवून घ्यावे. सर्व्हिस रोडची बी तीच बोंब आहे, सर्व्हिस रोडला बी खड्डे आहेत, सर्व्हिस रोडला बी दुरुस्त करण्या घ्या घेण्यात यावे. तसेच डिवारच्या कडेला घाणीचं साम्राज्य साचलेलं आहे, त्याच्यामुळं नागरिकाला त्रास होतो. डोळ्यात धूळ जाते, कागदं पूर्ण डोक्यावर सुद्धा बसतात ती कागदं येऊन, त्यामुळं नागरिकाला त्रास होतो. तरी मी जेवढ्या ह्या निवेदनात लाईट, टेट लाईट कुठल्या सुरू आहेत कुठल्या सुरू नाहीत, त्या टेट लाईट सुरू करून घेण्यात याव्या. जे पुलावर जे मधला गॅप आहे त्या गॅपमध्ये लोखंडी जाळी बसवून घेण्यात यावी. परवा पुणे नाक्याला त्या गॅपमधून एक माणूस खाली पडला व त्याचा असे अपघात वारंवार होतात, म्हणून ते गॅपमध्ये जाळी बसवून घेण्यात याव्या. जर ह्यांनी माझ्या ह्या मागण्याचा गांभीर्याने विचार नाही केला तर सात सहा दोन हजार चोवीस रोजी सावळेश्वरच्या टोल नाक्यावर टोल बंद आंदोलन करणार आहे. एकाही वाहनाकडून टोल वसूल करू देणार नाही, ही माझी प्रशासनाला विनंती आहे. तरी माझ्या मागण्याचा गांभीर्यानं विचार करावा. ही पूर्ण निवेदनात जेवढी मी दिले ते सर्व मागण्या पूर्ण कराव्या, ही माझी प्रशासनाला विनंती राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.